महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी केलेले कार्य पुढे नेण्याचे काम जर कोणी करत असेल तर प्राध्यापक DS Lahane करीत आहेत. विधवा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी वाचवलेले विधवांच्या उद्धाराचे कार्य महत्त्वपूर्ण आहे. इतिहासात याची नोंद होईल असे प्रतिपादन माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी केले आहे. तिसऱ्या विधवा परिषदेचे उद्घाटन मातृतीर्थ सिंदखेड राजा येथे डॉक्टर शिंगणे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काझी होते. तर विधवा परिषदेचे संकल्पक डॉक्टर DS Lahane, राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर रामप्रसाद शेळके, शिवाजीराजे जाधव, माजी आमदार वसंतराव शिंदे, माजी जिल्हा परिषद सभापती गंगाधर जाधव, पूनम राठोड, सवडेताई, कल्याणी शिंगणे, राजेश चित्ते, राम राठोड, राजू शिरसाट, प्राध्यापक शाहिनाताई पठाण, स्वाती सावजी, अश्विनी सोनवणे, प्रतिभा भुतेकर आदींची उपस्थिती लाभली. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या हस्ते परिषदेचे उद्घाटन पार पडले. या विधवा परिषदेसाठी सिंदखेड राजा, देऊळगाव राजा तालुक्यासह जिल्ह्याच्या विविध भागातून विधवा भगिनी, लग्नाळू मुले, विधूर मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते.
प्रतिसाद देत नांद्राकोळी आणि बिरसिंगपूर या गावच्या सरपंचांनी, दोन्ही महिला सरपंच त्या ठिकाणी आहेत, त्या सरपंचांनी हा ठराव घेतला की आमच्या गावामध्ये जर कोणी महिला विधवा झाली तर तिचं सौंदर्याचं लेणं, तिच्या बांगड्या, तिचे जोडवे, तिचं कुंकू, तिचं डोरलं, मंगळसूत्र आम्ही काहीही काढणार नाही. तिचं जाऊन तिचा आम्ही समुपदेशन करू आणि जर ती लग्नाला तयार असेल तर तिचा पुन्हा विवाहसुद्धा लावून देऊ, अशा पद्धतीचा ठराव झाला. माझं म्हणणं आहे गावोगावी असे ठराव झाले पाहिजे. गावागावातल्या बुजुर्ग लोकांनी एकत्र आलं पाहिजे, गावागावातल्या महिलांनी एकत्र आलं पाहिजे आणि हे सगळं केलं पाहिजे. त्यासाठी आणि करतं कोण मला सांगा, कुंकू लावायचं नाही, जोडवे काढायचं, हे करायचं, कोण करतंय? महात्मा फुलेंनी जेव्हा चळवळ सुरू केली होती तेव्हा विधवा महिलांचे केश वपन केले जात होते आणि केश वपन केला जात असताना कोण करत होतं तर नावी करत होते. आणि म्हणून त्यांनी नाव्यांची बैठक घेतली, त्यांना सांगितलं की अरे तुम्ही पाप करताय, ते लोक तुमच्याकडनं पाप करून घेताय, तुमच्या त्या महिलेचे केस वपन कोण करताय तर तुम्ही करताय. आणि आश्चर्य असं झालं की त्या पुण्यामध्ये त्या सगळ्या नावी मंडळींनी त्यांनी संप केला, आम्ही महिलांचे केश वपन करणार नाही त्यांनी ठरवलं. आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं ती केश वपन करण्याची पद्धत बंद झाली. मी तुम्हाला हेच विचारतो या सगळ्या महिलांना की एखाद्या महिलेचा पती वारल्यानंतर तिचे जोडवे काढायला कोण जाते, तिचं कुंकू पुसायला कोण जाते, कोण जातं? एखादा पुरुष जातो का? नाही जात, महिलाच जाते. सगळ्या महिलांनी ठरवायचं मी हिचं कुंकू पुसणार नाही, मी हिचे जोडवे काढणार नाही, मी हे करणार नाही. सगळ्या महिलांनी ठरवलं तर काय होईल?
तुम्ही संप करायचा, तुमच्या सगळ्या महिलांनी संप करायचा निश्चितपणे होईल. आणि मी तुम्हाला सांगतो, आज ही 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 सुरू झाली. मी पहिला परिचय मेळावा घेतला तेव्हा मला असं वाटत होतं रिस्पॉन्स भेटतो का नाही भेटत, भेटतो का नाही भेटत, काय होतं काय नाही. पण आणि आमचे कार्यकर्ते काही लोक तर असे बोलत होते, सर काही करतात. एक जण तर म्हणे एका दिवशी मार खातो आता एक आज निश्चितपणे खोटं नाही सांगत, ते खरंच खरंच बोलतो. पण त्या दिवशी 165 महिला ज्या लग्नासाठी आल्यात त्यात विधवा महिला होत्या. आणि आनंद वाटतो मला की 15 लग्न झाले. आता 27 तारखेला एक लग्न झालं आहे. 27 तारखेला एक लग्न झालं. त्या मुलीचा, त्या विधवा होती ती, आणि तिचा मुलगा जो आहे तो 7 वर्षाचा आहे.
या सर्वांचे प्रश्न आपण हातामध्ये घेतले आणि अशा प्रकारच्या परिषदा या जिल्ह्यामध्ये आपण सुरू केल्या. मला वाटतं ही तिसरी परिषद सिंदखेडराजा येथे होऊ घातलेली आहे, इथं संपन्न झालेली आहे. आणि या परिषदेच्या निमित्तानं आपण समाजामधल्या दुःखी, पीडित, कष्टीत, अनेक अडचणी सोसत आपल्या संसार करणाऱ्या, आपल्या चारित्र्य चालवणाऱ्या आणि समाजामध्ये जीवन जगणाऱ्या या महिलांना एकत्र आणण्याचं काम या परिषदेच्या निमित्ताने इथं केलेलं आहे. मी 2 तासापासून आपल्या सगळ्यांकडे इथं पाहत आहे. आपल्या सगळ्यांचे विचार ऐकण्याचा प्रयत्न मी करतोय, आपल्या अडचणी सुद्धा इथं जाणून घेण्याचा प्रयत्न मी करतोय. लहाने सरांनी प्रास्ताविक केलं आणि खूप चांगल्या भावना प्रास्ताविकेच्या माध्यमातून आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि ही भूमिका सांगितली की ही परिषद कशासाठी, कोणासाठी आणि का, हे सगळं काही विशद करण्याचा प्रयत्न लहाने सरांनी त्यांच्या भाषणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विस्तृतपणे आणि रोखठोकपणे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. नुकताच एक सिनेमा प्रदर्शित झालेला आहे, त्याचं नाव आहे सत्यशोधक. अजूनही तो अनेक ठिकाणी चालू आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराजांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वर्षापूर्वी या समाजातल्या शोषित, पीडित माणसांचे दुःख जाहीररित्या मांडण्याचा प्रयत्न करून त्याच्यावर उपाय योजना स्वतः करण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये केला होता.